Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
शेवगाव व पाथर्डी हद्दीत अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध मोठी कारवाई. 50,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, चार आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल. जिल्हा गुन्हे अन्वेषण विभागाची तोंड पाहून कारवाई. शेवगाव व पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या वाळूची चोरी आणि वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी मोठी कारवाई करत चार गुन्हे दाखल केले असून सुमारे 50,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, राजेंद्र वाघ तसेच पोलीस अंमलदार हृदय घोडके, दीपक घाटकर, संतोष खैरे, सुयोग सुपेकर, श्यामसुंदर जाधव, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर यांचा समावेश होता. दिनांक 29 जानेवारी 2026 रोजी पाथर्डी, 30 जानेवारी 2026 रोजी शेवगाव आणि 31 जानेवारी 2026 रोजी सकाळी पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे छापा टाकून ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हा रजिस्टर क्रमांक 76/2026 अंतर्गत पाच ब्रास वाळू 40,50,000 रुपये जप्त करण्यात आले. या प्रकरणी अनिल साहेबराव लबडे यास अटक करण्यात आली असून डंपर मालक भाऊसाहेब आप्पासाहेब काकडे हा फरार आहे. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हा रजिस्टर क्रमांक 61/2026 अंतर्गत एक ब्रास वाळू 5,10,000 रुपये जप्त करण्यात आले असून आरोपी सूरज परसराम बुटे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हा रजिस्टर क्रमांक 77/2026 अंतर्गत सचिन विठ्ठल बडे याच्याकडून एक ब्रास वाळू 5,10,000 रुपये जप्त करण्यात आले. या तिन्ही कारवायात एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले असून आरोपींविरुद्ध कारवाई करण्यात आली. 50,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्यात अवैध धंद्यांविरुद्ध पुढेही अशीच कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचे स्थानिक गुन्हे शाखेकडून स्पष्ट करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली करण्यात आली. शेवगावमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून गौण चोरल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात येत आहे. त्यावर जिल्हा गुन्हे अन्वेषण विभाग अजिबात कारवाई करत नाही. शेवगावमध्ये मुरमाच्या राजरोसपणे गाड्या चालू आहेत, मग त्याला कुणाचा आशीर्वाद आहे? त्यामुळे ही कारवाई आर्थिक तडजोडीतून तर केली नाही ना, याबाबत शंका निर्माण होते. मध्यंतरी अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी अवैध गौण खनिज उपसा आणि वाळूच्या संदर्भात बैठक घेतली होती. त्यानुसार त्यांनी मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश बैठकीत पोलीस प्रशासनाला दिले होते. परंतु हे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश हवेतच विरले असे शेवगावचे कारवाईवरून दिसत आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर, जे करतील आपणास मंत्रमुग्ध.
आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.